नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि मी आता येलो आहे कोकणातल्या अशा मंदिराकडे, जा हेमाडपंथी मंदिर आहे. तर आपण आज बघणार असो हेमाडपंथी असं मंदिर, वालावलमधलं मंदिर आहे. तर लक्ष्मीनारायण मंदिरकडे मी येलो आहे. तर तुमका मी दाखवतोय मंदिराच्या आजूबाजूचा परिसर कसो होतो आणि मंदिर पण अप्रतिम आहे. तर आपण बघूया या मंदिर कसं होतं. मित्रांनो, माझ्या पुढे तुम्ही बघू शकता समोर मंदिराचं प्रवेशद्वार आणि मंदिराचं प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता अप्रतिम असं सुंदर असं रंगवलेलो आहे आणि कोरीव काम पण आहे. आणि वरती बघू शकतास तुम्ही अं, देवांची मूर्ती म्हणजे स्वागत करतानाचे हे पण हनुमानाचे मूर्ती पण बघू शकतास प्रवेशद्वारावर. तर लांबसून तुमका मी एकदा दाखवते प्रवेशद्वार कसं आहे तो. तर ह्यो असा मंदिराचं प्रवेशद्वार आणि आता तुमका मी घेऊन जाते आतमध्ये आणि मंदिर दाखवते कसा आतमधून. तर एकमेव असा मंदिर आहे, हेमाडपंथी असं मंदिर आहे. तर पुढे घेऊन जाते आणि पुढे मंदिर बघूया. तर मित्रांनो, मंदिराच्या समोर तुम्ही इलास ना की बघू शकतास पहिलीच अं, दीपमाळा बघू शकतास ही. तर सुंदर अशी दीपमाळा असत आणि बाजूक तुम्ही बघितलं असणार तर गार्डन वगैरे बनवलेला इकडे या साईडला. तर पहिलं मी तुमका दाखवते मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि मग तुमका मी घेऊन जाते आतमध्ये. तर मंदिराच्या बाहेरच तुम्ही इलास ना फ्रंट साईडलाच की तुमका असे बघूक भेटतात अं, कमळा वगैरे. तर सुंदर अशी मंदिराच्या समोरच अशी कमळा वगैरे फुललेली आहेत आणि हा असा गार्डन टाईप काहीतरी बनवलेला असा. तर मंदिर बघू शकतास, मंदिर या असा कौलारू मंदिर पूर्ण आणि मंदिराच्या आजूबाजूक पण काही मंदिरं असत, तर ती पण मी तुमका या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि मंदिराच्या बाजूक ना अं, तलाव असा, तर पण मी तुमका दाखवतोय. तर असेच आपण आता जाऊया मंदिराच्या आतमध्ये. तर मित्रांनो, मंदिराच्या तुम्ही पहिला भागा माग मागे बघू शकतास की पूर्ण डोंगर आणि हे उंच माडाचे झाडं पण असत. तर माड भरपूर आहेत इकडे आणि शांतता मंदिराच्या आजूबाजू. तर अप्रतिम असा मंदिर आहे आणि आपल्या निवांत शांतता अशी इकडे बघूक भेटता. तर इथे तुम्ही बघू शकतास की हे दीपमाळा आणि आता मी मंदिराच्या आतमध्ये जाते. तर मंदिरात कार्यक्रम वगैरे चालू असतात, कीर्तन वगैरे असतात, तर हे बघू शकतास तुम्ही. दिवाळीची अशी कंदील वगैरे लावलेली होती. तर मंदिराचा काम पण बघा खूप सुंदर आहे आणि सगळा लाकडी बांधकाम आहे. तर हेमाडपंथी अशा मंदिरात आज आपण भेट दिलो. ते कंदील बघा खूप सुंदर वाटतात. आणि हो बघू शकतास मंदिराचो अं, सभागृह, इथे पताके वगैरे लावलेले आहेत.
तर मित्रांनो, मंदिराचं सभागृह तुम्ही बघू शकता, खूप मोठं असं सभागृह हा. आणि आता मी तुमका घेऊन जाते मंदिराच्या आतमध्ये म्हणजे गाभाऱ्याकडे. तर ह्या मंदिर असं हेमाडपंथी असं मंदिर आहे. तर तुम्ही माझ्या समोर बघू शकता जे खांबाची ती कोरीव काम केलेले आहेत. तर नक्षीकाम बघा खांबावरचं, अप्रतिम असा नक्षीकाम असा. आणि तुम्ही बघू शकता अशा लाकडी बांधकामावर किती नक्षी कोरलेली आहे, पूर्ण लाकडी आहे सगळा. आणि माझ्या बॅक साईडला इकडे बघू शकता ह्यो असा सभागृह मंडप. आणि इकडे नक्षीकाम बघा, खूप सुंदर असं नक्षीकाम आहे. तर ह्या मंदिर हेमाडपंथी म्हणून याची ओळख दाखवली जाता. तर मी आता जाते आतमध्ये. तर मंदिराच्या आतमध्ये येईल की तुम्ही बघू शकता शिव गणपतीचं पण मूर्ती असं कोरलेली. तर आतमध्ये गेल्यावर तुम्ही बघू शकता सुंदर असे खांब असत आणि खांबावरती नक्षीकाम बघा, खूप अप्रतिम अशी नक्षीकाम आहे. तर हे असंच खांब आणि खांबावरती तुम्ही नक्षीकाम बघा, अप्रतिम आणि सुंदर आहे. म्हणून हेमाडपंथी अशी मंदिराची ओळख दाखवली जाते आपल्या. तर इकडे बघा समोर माझ्या हे वरती पण सगळे देवांची मूर्ती वगैरे कोरलेले आहेत, गणपतीच्या वगैरे, आणि सर्व देवांची मूर्ती कोरलेले आहेत. तर मंदिराचं बांधकाम या लाकडी आणि याच्यावरती नक्षीकाम जा ना तर अप्रतिम असा मंदिर असा आपल्या बघू भेटता. तर मी तुमका समोर दाखवतोय लक्ष्मीनारायणाची मूर्ती. तर तुमका मी दर्शन पहिला घडवतोय. लक्ष्मीनारायणाची मूर्ती तुम्ही बघू शकता. तर आता गेट बंद केलं नाही पण तरी पण तुमका मी दाखवतोय जास्तीत जास्त. तर हे बघा मित्रांनो, लक्ष्मीनारायणाची मूर्ती अप्रतिम अशी मूर्ती आणि सर्वांनी दर्शन घ्यावा. आणि मंदिराच्या गाभाऱ्याच्या साईडलाच तुम्ही बघू शकता हे असे कोरलेले किती सुंदर मूर्ती असत. आणि ह्या सगळा कोरलेला हेमाडपंथी असा कोरीव काम असा. तर ही बघा श्री विष्णूची मूर्ती पण हा, जी निद्रास्थानी अशी हा, तर ती पण आपल्या अप्रतिम अशी बघूक भेटता. आणि वरती बघा किती कोरलेला काम हा, ते बघू शकता असे सुंदर असे मूर्ती कोरलेले असत. आणि ही असा अप्रतिम अशी लक्ष्मीनारायणाची मूर्ती. तर मी सगळ्यांका आता दर्शन घडवले. तर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघूया आपण कसो हा, आणि मंदिर मंदिराच्या तलाव पण बघूया. तर कोकणात बारा पाच लाटेचे असे खांबकाठी असतात जे तुम्ही बघू शकता, प्रत्येक देवळात असे ठेवलेले असतात. तर हे असतात कोकणातले आपल्या बारा पाच राटेतले खांबकाठी, जे ज्यावेळी म्हणजे काही कार्यक्रम असतात, जेव्हा अवसर येतात म्हणजे वारसांतर येतात त्यावेळी घेतले जातात आणि हे कार्यक्रमांक असे सजवले जातात. तर हे अप्रतिम असे तुम्ही बघू शकतास कोकणातले आपल्या बारा पाच राटेतले असे खांबकाठी. तर मंदिराचा तुम्ही नक्कीच बघितलं असाल की कोरीव काम कसं आता आणि तुमका कसं वाटतं या कोरीव काम या नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या मंदिर कौलारू आणि आजूबाजू पण मंदिर असत आणि मंदिराच्या पाठीमागे म्हणजे समोरच तलाव असा. तर हे बघू शकता तुम्ही सुंदर दीपमाळा. तर मी तुमका समोरच्या मंदिराकडे घेऊन जाते. तर मंदिर असा आधी श्रीदेव घाडवस मंदिर. तर मंदिर बघूया आतमध्ये ओपन काय. तर मंदिराचा तुम्ही कळस पण बघू शकता, अप्रतिम असो कळस हा. तर या साईडला मी तुमका घेऊन जाते आणि या मंदिर दाखवते. आणि मंदिरात जेव्हा तुम्ही एंट्री मारतात रस्त्यावरूनच तेव्हा तुमका दोन मंदिरं भेटतात, ती पण मंदिरं मी तुमका दाखवते. तर मंदिराचो दरवाजा बंद आहे. तर ह्या बघू शकता श्रीदेव घाडवस मंदिर म्हणजे लक्ष्मीनारायणच्या मंदिराच्या बाजूकच. तर बघूया आतमध्ये जाऊन. तर मित्रांनो मंदिरात तुम्ही इलास का अशी मूर्ती बघू शकतास, अशी मूर्ती ठेवलेल्या आहेत. तर ह्या मंदिर असा श्रीदेव घाडवस मंदिर आणि इकडे आतमध्ये असे सुंदर मूर्ती ठेवलेले आहेत, हे बघू शकतास. तर मित्रांनो ह्या तुम्ही बघितलास श्रीदेव घाडवस मंदिर. तर आता मी तुमका दाखवते आणि आजूबाजू जरा मंदिराच्या बाहेरचा परिसर बघूया कसो असा मंदिराच्या. तर मित्रांनो तुम्ही मंदिराच्या बाहेर बघू शकता हे सुंदर माड वगैरे आहेत आणि मंदिराच्या बाजूला असा तलाव. तर मी तुमका तलाव दाखवते. तर मंदिराच्या तुम्ही बॅक साईडला बघू शकता उंचच माड असत आणि डोंगर पण खूप सुंदर वाटतात बघू. तर मंदिराचा कळस पण बघा भारी वाटतं बघू. इकडे या गार्डन टाईप आपल्या केलेला बसण्यासाठी. तर बघूया मंदिराच्या बाया बाजूला असा तलाव. तर मी तुमका तलावाकडे घेऊन जाते. तर तलावाच्या बाजू कशी जागा गेलेली आहे बसाक. तर तुम्ही इलास तर नक्कीच व्हिजिट करा या मंदिराला. आणि या मंदिराकडे तुम्ही बघू शकतास खूप सुंदर असा तलाव पण आहे या साईडला. तर बघू शकतास माझ्यासमोर किती मोठा तलाव हा आणि इकडे बसूक पण जागा पण अप्रतिम अशी जागा इकडे बसूक सुद्धा. तर इकडे कदाचित गणपती विसर्जन यांचं होत असताना म्हणून इकडे या साईडला बांधलेला असा. तर तलावाचा तुम्ही मित्रांनो समोर बघू शकतास सगळीकडे डोंगर असा आणि इकडे समोर तुम्ही माझ्या बघू शकतास तिकडे पाण्यात कमळा फुलतात. तर इकडे तलावाच्या बाजूक पण तुमका पायऱ्या असत बससाठी आणि फोटो काढूचे असतील तर अप्रतिम अशी जागा असा. आणि ह्या असा समोर असा मंदिर. तर निसर्गाच्या छायेत असं वसलेलं मंदिर तुमका कसं वाटतं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा आणि नक्की या मंदिराकडे तुम्ही व्हिजिट करा. तर खूप अप्रतिम असं मंदिर असा.
चलो मी मगाशी बोललेले की मंदिराच्या तुम्ही पहिलंच एंट्री केलंस की या मंदिर बघू शकतास, श्रीदेव रघुनाथ मंदिर हा. तर आजूबाजू तुम्ही मंदिरं बघितलास त्यातलं ज्या पहिलाच मंदिर तुम्ही बघू शकतास. तर आतमध्ये जाऊन तुमका मी दाखवते मंदिराच्या गाभाऱ्याकडे. आणि तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. तर चॅनलवर कोण नवीन असत ना तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण बटन दाबून टाका आणि असेच आता भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.